आणि आता हे लॉबस्टरचे आपण 800 रुपये दर. आणि पुढे पापलेट आहे. नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण CST येथे आलेलो आहोत आणि मी सकाळी ट्रेन पकडली आणि त्यानंतर इकडे आपण CSTला आलो आणि तिकडे आपल्याला ससून डॉकला जाण्यासाठी बस पण आहे. 139 ही बस नंबर आहे आणि तिकडून आता आपण पुढे जाणार आहोत. आणि त्यानंतर आपण तिकडे ससून डॉकला गेल्यानंतर तिकडे आपण होलसेल दरात मच्छी मिळते तीही पाहणार आहोत आणि कुठल्या कुठल्या प्रकारची मच्छी आहे ती पण बघणार आहोत. आणि आपण हा पाठचा गेट बघू शकता तुम्ही, ससून डॉकचा 1871 रोजी इकडे स्थापना झाली, ते बघू शकता तुम्ही हा पाठचा गेट. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, चला. आता ही समोर आहे तोफ आहे, बघू शकता तुम्ही. आणि पुढे ससून डॉक हा गेट आहे, तिकडे समोर पण हे आहे जिकडे फिशसाठी जे कोळी बांधव जे यूज केलं जातं ते हतियार आहे, बघू शकतात. समोर बघू शकता तुम्ही, गेटच्या आत आलो आणि इकडूनच मच्छी मार्केटला सुरुवात झाली आहे. आता हे बघू शकता इकडे ट्रे लागलेले आहे सर्व मच्छी मार्केटचे, मच्छीचे बघू शकता. आता पुढे जाऊन आपण बघूया कुठल्या कुठल्या प्रकारची मच्छी मिळते. चला आता आपण जरा पुढे आल्यानंतर कुलाबा ऑटो सेंटर आणि त्याच्या समोरच डाव्या साईडला, आणि इथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. बघूया मच्छी काय काय बघू शकता. सुकी मच्छी आणि पुढे पण ह्या साईडला पण सुकी मच्छी आहे. आता पुढे जाऊन आपण बघूया. आता हा फिश मार्केट बघू शकतात इकडे. आता त्यानंतर इकडे मच्छी पण खूप आहे, बघू शकतात. सगळे कोळी बांधव आहे आणि इकडे बंदरावर पुढे बोटी पण लागलेल्या आहेत, बघू शकतात तुम्ही. इकडे समोर बोटी लागलेल्या आहेत, इकडे बघू शकतात आपण माकले आहेत आणि बांगडेही आहेत आणि छोटे पापलेट आहेत. 160 ना. आणि हे माकला 200. आणि पापलेट कसे आहेत? ओके, ते पाहू शकतात स्वस्त दरामध्ये आहे. बांगडा पण 200 मध्ये.
तिकडे समोर बघू शकतात बंदरावर बोटी लागलेल्या आहेत ज्या मच्छीसाठी असतात. आणि इकडे समोर बघू शकतात आपण मच्छी पण आहे इथे. इकडे सगळ्या टोपलेल्या आहेत, टोपल्या बघू शकतात, समोर मच्छी पण आहे. हा कुठला मासा आहे ते आपल्याला माहीत नाही, पण इकडून ज्या कोळी बांधवांसाठी जी मच्छी ह्या मार्केटमध्ये आणली जाते ती पाहू शकता तुम्ही. या बोटी आहेत सर्व समोर. ही बघा किती मच्छी आहे, बल्कमध्ये आहे. सर्व बघू शकतात कोळी बांधवांच्या बोटी आहेत. समोर मच्छी पाहू शकतात. हे जे मच्छीवाले आहेत ते इथूनच सर्व मच्छी घेऊन जातात, जे छोटे मोठे फेरीवाले असतात. आणि समोर नारवा मच्छी आहे. आणि इकडे समोर बघू शकतात छोटे छोटे मासे पण आहेत, मांदेली आहे, बांगडा आहे. आणि आज रविवार असल्यामुळे आता इथे बघू शकतात म्हणजे जी मच्छी घेण्यासाठी लोकांची गर्दी किती आहे पाहू शकतात. आणि इकडे हा फर्स्ट रो आहे आणि याच्या पुढे पण दुसरा रो आहे, तिकडे पण आता जाऊन आता आपण मच्छीचं विचारूया. चला तर मच्छी आता पाहूया. ते बघू शकतात कोळी बांधव बसलेले आहेत मच्छी घेऊन. पुढे मोठी सुरमई आहे आणि इकडे बघू शकता ते पापलेट आहे आणि ही करली आहे आणि ही सुरमई आहे. सर्व मोठी मच्छी. आणि हलवा पण पाहू शकतात तुम्ही. आता इकडे पाहू शकतात तुम्ही ज्या ट्रे असतात मच्छी त्या ने आण चालूच आहे. आणि इकडे एक मावशी पाहू शकतात कोळंबीचे ते साफ करतात, लाल कोळंबी आहे बघू शकता. सर्व बसलेत. आता हे समोर बघू शकतात हलवा आहे, इकडे सुरमई आहे आणि हा 1500ला हलवा आहे, पाहू शकता तुम्ही किती मोठा आहे. आणि इकडे बघू शकता सुरमई आहे, मोठ्या मोठ्या सुरमई आहे, याची रेट आहे 700 पासून सुरुवात आहे. आणि इकडे कोळंबी पण आहे, सफेद कलरची कोळंबी आणि पुढे लाल कलरची पण आहे, ही बघू शकता तुम्ही. आणि इकडे सुरमई पण पाहू शकता तुम्ही, खूप मोठ्या मोठ्या सुरमई आहेत. सुरमई, हलवा, तसेच रावस मच्छी, सर्व प्रकारचे मासे मिळतात इथे. ते सुरमई पाहू शकतात इथे आहे. आता हे सुरमई पाहू शकतात तुम्ही, मोठमोठे आहे. आणि इकडे हलवा पण आहे. मावशी कशी आहे सुरमई ही वाली? हां,
हजार हजार रुपयाला एक एक.
आता ही सुरमई बघू शकता तुम्ही, 900ला सुरमई आहे. दाखव समोर पण पाहू शकता तुम्ही. आणि त्या प्रकारे हलवा
तो 1500ला.
हलवा पण पाहू शकता तुम्ही, 1500ला आहे. 4 पीस आहेत उरलेत. ओके. आणि ही सुरमई आहेत. पुढे आता बघायला गेलं तर सगळ्या ठिकाणी सुरमई दिसतात आपल्याला, बघू शकता तुम्ही. आणि इकडे पाहू शकतात कोलंबी साफ करताना इकडे लाल कलरची कोळंबी आहे. आणि इकडे आता लोकांची तर गर्दी सुरू झालेली आहे, आज रविवार आहे त्यामुळे. आणि इकडे मच्छी घेण्यासाठी येतात सर्व. आणि सगळे कोळी बांधव आहेत, पाहू शकता. आता इकडे मच्छी आपण पाहू शकतो, शेवण बोलतात त्याला आणि इंग्लिशमध्ये लॉबस्टर बोलतात, ते बघू शकतो आपण टोपली. आणि आता हे लॉबस्टरचे आपण 800 रुपये दराने आहेत, बघू शकतात. आणि पुढे पापलेट आहे आणि ही पण टायगर प्रॉन्स पण आहे, बघू शकतात तुम्ही मोठी. ते बघू शकतात तुम्ही टायगर प्रॉन्स किती मोठे आहेत. आणि इकडे हलवा पण आहे, पापलेट आहे, पुढे कोळंबी आहे, बघू शकता. 600नी वाटा आहे हा कोळंबीचा. आता ही बघू शकता तुम्ही मोठी सुरमई आहे, समोर पाहू शकतात. आणि 5000 आता मावशी बोलतायत. आणि हिचं वजन पण 15 किलो असं आहे. आणि इकडे बघू शकतात मोठमोठे सुरमई आहे पुढे. ते मुशी पण पाहू शकतात आपण, ही मुशी आहे. बापरे बाप, आता ही मच्छी पाहू शकता तुम्ही किती मोठी आहे. आता हे बघू शकतात बंदरावर बोटी लागलेल्या आहेत. आणि हे जे कोळी बांधव आहे यांचं कामच आहे की जे यांचं मच्छी आणण्यापासून ते मच्छी हे करण्यापासून पोचवण्यापर्यंत ह्या मार्केटमध्ये ही लोकं करतात. आता हे पाहू शकतात आपण, इकडे समोर मच्छी पण आहे, झूम करून दाखवतो तुम्हाला. आणि या बोटींवरून ही मच्छी येतात आणि त्यानंतर या मार्केटमध्ये स्थित होतात. आणि इकडून जे सगळे कोळी बांधव आहेत ते मच्छी विकण्यासाठी सर्व बसलेले आहेत. आणि आता आपण बघू शकतो तिकडे लोक पण आलेले आहेत. आणि हा मुंबईतील प्रसिद्ध मच्छी मार्केट आहे, ससून डॉक. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी स्वस्त दरात पण आहे आणि जसे तुम्हाला पाहिजे त्या दरामध्ये आहे. आता हे बघू शकतात तुम्ही, ह्या टोपले असतात. आता यात जे मांदेली आहे, कोळंबी आहे, पाहू शकता.
आता हे पाहू शकता तुम्ही, ट्रेच्या ट्रे लागलेला आहे. हा पूर्ण राणी मासा आहे, वरपर्यंत पाहू शकतात. आणि ज्या ज्या बोटीने इथे मच्छी आणलेली ती समोर पण पाहू शकता तुम्ही. हे ट्रे स्टोअर केलेले असतात ते जे मासे आहेत ते या बॉक्समध्ये. आणि इकडून आता ह्या ट्रे पुढे जाणार आहेत मार्केटमध्ये. राणी मासे आहेत छोटे छोटे. आता हे बघू शकतात तुम्ही टोल मासा आणि इकडे सुरमई पण आहेत आणि इथे विविध प्रकारच्या अनेक अशा मच्छी आहेत, बघू शकतात तुम्ही. आणि ह्याला टोळ मासा बोलतात. हा बघा पाहू शकतात. आता हे बोंबील पाहू शकतात तुम्ही आणि हा वाटा आहे, 500 वाटा बोलतात मावशी. आणि इकडे ही सुरमई आहे, तर ही सुरमई पण पाहू शकतात. आणि ही सुरमई बघू शकतात, 600 सुरमई आहे आणि ही तारली आहे आणि हे बोंबील आहे. आता हे स्वप्नीलनी बांगडे घेऊन झालेले आहे. हे सुरमई बघू शकतात. इकडे मावशीने कट केलेले आहे,
चार्जेबल गोष्टी करायला पाहिजे. रील काढणार आहे तर चार्ज.
500 रुपये. आता ही सुरमई आहे.
अहो, तसं नाही म्हणत.
ते पापलेट बघू शकतात तुम्ही, 700 रुपये वाटा आहे. आणि इकडे हलवे पण बघू शकतात, 800 रुपयाने आहे. पापलेट पाहू शकतात तुम्ही, 1200ने आहेत, स्टोअर केलेले आहे ट्रेमध्ये. आणि इकडे कोळंबी आहे आणि बोंबील पण पाहू शकतात, 500ने वाटा आहे हा बोंबीलचा. आता हा मांदेलीचा वाटा पाहू शकतात तुम्ही, 100ला वाटा आहे. आता आम्ही कोळंबी घेतलेली आहे, 200ने वाटा आहे. आणि हे दादाने घेतलेलं आहे 500 रुपयाने. आपण समोर बघू शकतात जी बर्फ म्हणजे कुस्करण्याची जी पद्धत आहे तर ह्या मशीननी केली जाते. समोर बघू शकता तुम्ही बर्फ आणि ह्या मशीनमध्ये टाकणार आणि ह्या सर्व ट्रे आहेत ते पुढे मार्केटमध्ये जाणार, ते सर्व कोळी बांधव घेतात आणि जे छोटे मोठे फेरीवाले असतात ते पण हा बर्फ घेतात. बघू शकतात ट्रे भरून बर्फ देतात. तर आज आपण ससून डॉकला इथे आलेलो होतो. CSTला हे मार्केट आहे आणि इथून आता आम्ही बाहेर पडलो या मार्केटमधून. आणि आज रविवार आहे आणि ह्या मार्केटला येण्यासाठी हे सकाळी 4:30ला, 4:30 ते 10 असं मार्केट असतं. लवकरच यायचं या मार्केटला, नंतर जर लेट झालं तर आपल्याला जी हवी जशी मच्छी असते ती इकडे पाहायला मिळत नाही आणि घ्यायला पण मिळत नाही. आणि इथे आम्ही आता मच्छी घेऊन झालेलो आणि विविध प्रकारची मच्छी तसेच सुरमई ह्या अशा सर्व मच्छी भेटल्या आणि इथे स्वस्त दरातही मच्छी मिळते, तुम्हाला जशी पाहिजे तशी. आणि इकडे बघायला गेलं तर आज लोकांची गर्दी खूपच होती. हा व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.